हाय, हॅलो, नमस्कार. मी निशा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे अनन्याच्या बड्डेचं डेकोरेशन होतं. ते बड्डे झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काढ काढायचं होतं, पण काय काढलं नाही. दोन तीन दिवसानंतर हे तसंच ठेवलं होतं आणि मग आज मी ते काढायला घेतलं. बराच चिकट वगैरे जो सेलोटेप याला लावलेला होता तो भिंतीला लागला होता, त्यामुळे मग त्याला ते नीट व्यवस्थित क्लीन केलं, काही हाताने निघत नव्हता. त्यानंतर गणपतीची जी ही फ्रेम होती मी ते डेकोरेशनसाठी ते काढून ठेवलं होतं, ते ती इथे पु पुन्हा लावून घेतली. हॅपी बड्डेचे सगळे स्टिकर काढून घेतले. तर सगळा काही कचरा झालेला होता. मुली सकाळी शाळेत गेल्यानंतर मग हे कामं सकाळी सकाळीच आवरलेले बरे वाटतात. त्यामुळे एकदा त्यांचा टिफिन, नाश्ता हे सगळं झाल्यानंतर त्या स्कूलमध्ये गेल्यावर हे माझं रोजचंच आहे की साफसफाई पूर्ण करून घेणे. ते त्याशिवाय मला म्हणजे घरामध्ये असं साफसफाई नसली तर अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी हे रोजच करते. पुसपास करणं हे माझं रोजचंच काम आहे. तर तिचं सगळं काही ते बलूनचा कचरा, हॅपी बड्डेचे स्टिकरचा कचरा तो सगळा आवरला आणि कचरा घेणारी बाई जी येत असते ती, त्यामुळे मी थोडंसं ते लवकरच आवरून घेतलं, कारण की मग पुन्हा ती येऊन गेल्यानंतर तो कचरा पुन्हा दिवसभर तसाच राहील. तर बेडरूम पण यांचा आवरायचा होता. एवढा पसारा करून ठेवतात त्या की कळत नाही त्यांच्या बेडरूममध्ये गेल्यावर की कुठून सुरुवात करायची. सगळे कलर्स, काही क्राफ्टचं सामान हे ते इकडे तिकडे पसरवलेलंच असतं. त्यांचा बेडरूम व्यवस्थित आवरून घेतला, टॉवेल वगैरे सुकत टाकले. त्यानंतर मग किचन आवरायचं होतं, भांडे माझे राहिलेले होते. तर पुन्हा म्हटलं आधी घरातली पूर्ण साफसफाई केल्यानंतर सगळ्या शेवटी मी भांडे वगैरे किचन ओटा आवरणार होते. त्यामुळे मग किचन ट्रॉल्या व्यवस्थित झाडून घेतल्या. तसं काही खराब नव्हतंच इथे, पण मी ते रोजच करत असते, त्यामुळे ती सवय होऊन गेलेली आहे. किचन ट्रॉली बाहेर निघतं तर, तर करून घ्यायचं. त्यानंतर बाहेर रूमच्या बाहेर एक अशी शू रॅक ठेवलेली आहे आणि इथे एक दुसरी शू रॅक आहे. अशा दोन शू रॅक आहे बाहेर, तर त्या पण मी व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहे, कारण यावर पण रोजच्या रोज अशी थोडीफार धूळ येतच असते. त्यानंतर बाहेरच्या शू रॅक आणि ते सगळं पुसून घेतल्यानंतर तो कपडा मी बाहेरच ठेवते, जो बाहेरच्यासाठी वापरते. त्यानंतर पुन्हा मग मध्ये आले आणि बकेटमध्ये दुसरं पाणी, फिनाईल वगैरे टाकून घेतलं आणि फरशी पुसायला सुरुवात केली. डोअर पण पुसून घेतलं, थोडीफार धूळ वाटत होती मला त्यावरती. रूम सगळे असे स्वच्छ केल्याच्यानंतर फरशी पुसल्याशिवाय म्हणजे होतच नाही, कारण फरशी जर नाही पुसली तर असं वाटतं काही स्वच्छता केलीच नाही आहे. त्यामुळे ह्या ज्या फरशा आहे याच्यावर लगेच धूळ वगैरे घाण असं सगळं दिसतं, त्यामुळे मी इथे क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे रोजची रोज मी फरशी पुसतेच, असं एकही दिवस होत नाही की मला फरशी पुस मी पुसत नाही, कारण ते डाग वगैरे पावट्या उमटतातच फरशीवर, त्यामुळे ती क्लीन केलेली चांगली वाटते. आणि ज्यावेळेस फरशी पूर्ण पुसून झाल्याच्यानंतर असं वाटतं फायनली की की हां, सगळे काम आता आपले आवरलेले आहेत. तर सगळे रूम वगैरे मी सगळं स्वच्छ क्लीन करून घेतलं आहे.
आणि क्लीन असलं की सगळं म्हणजे असं फ्रेश वाटायला लागतं आपल्या स्वतःलाच. तर माझी आंघोळही बाकी होती, तेव्हा तर म्हटलं आधी आता भांडे वगैरे घासून घेऊ, म्हणजे सगळे कामं सकाळचे आवरले की मग आंघोळीला जाईल. तर मग इथे मी सगळं आधी सगळे खरकटे भांडे जे काही होतं ते सगळं मी आधी धुवून घेतले. नंतर चाळणीमध्ये कचरा टाकून कचरा बाहेर ठेवून दिला. भांडे माझे सगळे स्वच्छ होऊन गेले, घासून वगैरे घेतले. त्यानंतर किचन ओटा पुसून घेतला, कारण की एकही काम जर आपल्या डोळ्यांना सारखं सारखं दिसत असेल तर असं वाटतं की हे काही कामं झालेलेच नाही आहे. म्हणजे फरशी वगैरे सगळं काही झालेलं होतं, तर भांडे राहिलेले होते, त्यामुळे मी ते भांडे आधी करून घेतले. लागोपाठ सगळे कामं केल्यानंतर निवांत मग बसता येतं, नाहीतर मग ते कामं दिवसभर तसेच लांबतात. त्यानंतर भांडे वगैरे झाले आणि जे कपडे होते मशीनमध्ये लावलेले ते सगळे मी काढून घेतलेले होते. आणि बकेटमध्ये आणखी दुसरे कपडे होते ते मी मशीनमध्ये लावून दिले, कारण की पूर्ण असे कपडे बसत नाही, त्यामुळे अर्धे अर्धे करून लावले होते. ह्यावेळेस कपडेही जास्त होते आणि ब बरेचसे मी शर्ट वगैरे हाताने धुते, ते मी बकेटमध्ये भिजत ठेवलेले होते की एक एक बॅच झाल्यानंतर आता दुसरी बॅच मशीनला लावलेली आहे. तर आणि हे जे शर्ट होते त्याचे कॉलर मशीनमध्ये निघत नाही, खराब पण होतात, त्यामुळे मी हातानेच घासून घेते. पांढरे शर्ट तर अजिबातच निघत नाही, कारण याला हाताने व्यवस्थित घासल्यानंतर मी आलामध्ये थोडा वेळ भिजत ठेवते पांढऱ्या शर्टला आणि ते स्वच्छ होऊन जातात. मग त्याआधी आता दुसऱ्या दिवसाचे जे कपडे होते सुकलेले होते तर ते मी आधी काढून घेते सगळे काही, कारण की संध्याकाळी मला ते जमलंच नाही काढायला, म्हणून मग मी ते रात्रभर तसेच राहू दिले आणि दुसऱ्या दिवशी मग ते कपडे मी सुकले होते तर काढून घेतले. नंतर मी आंघोळीला गेले. आंघोळ झाल्यानंतर देवपूजा माझी झाली आणि मी जेवायला घेतलं होतं. तर जेवणामध्ये दही, उसळ आणि काकडी आणि भाकरी होती. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.